आज आपण इथे साऊथ इंडियन पद्धतीचे कुरकुरीत बनणारा मेदूवडा बघणार आहोत. झटपट घरच्याच साहित्यापासून तुम्ही झटपट कसा बनवाल तेच आज बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी मेदूवड्याची रेसिपी घेऊन आली आहे. बघा, मेदूवड्यासाठी डाळ कोणती लागणार आहे, किती प्रमाण, कशा पद्धतीने भिजवायची, तसंच सांबर त्यासाठी लागणार आहे आणि चटणी, हे पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तसाच मेदूवडा क्रिस्पी कसा होईल किंवा तेलकट होऊ नये अशा बऱ्याच टिप मी त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
बघा, आपण मेदूवडा करणार आहे, त्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतली, मुगाची आणि पोहे. पोहे एक वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ घेतली. आता आपल्याला हे सर्व आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे. दे दोन पा दोन तरी पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचे. बघू शकता इथं मी धुवून घेतले आणि आता आपल्याला पाणी भरून सात ते आठ तासासाठी ही डाळ श भिजून द्यायची. बघू शकता झालेली आहे, दाबून बघूया. आता ह्यातलं पूर्ण पाणी काढून आपल्याला हे वाटून घ्यायचे. तुम्ही म्हणाल पोहे का, तर पोह्यानी आपले मेदूवडे छान कुरकुरीत होतात. मुगाच्या डाळीनी पण होतात, पण पोहे टाकून तुम्ही बघा अजून छान होतात, क्रिस्पी असे. आता त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं टाकून वाटून घेतले. बघा असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये आता आपण हे सर्व काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी ही पूर्ण डाळ वाटून घेते. आता आपण सांबरसाठी लागणार बघा तुरीची डाळ, दुधी भोपळा, शेवग्याच्या शेंगा, कांदा, टॅमॅटो आणि हळद लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण तुरीची डाळ एक मोठी वाटी भरून घेतली, ती स्वच्छ एक ते दोन वेळा पाण्याने धुवून घेऊया. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण टॅमॅटो टाकून घेऊया, एक कांदा चिरलेला, दुधी भोपळा छोटासा आणि शेवग्याच्या शेंगा. तुम्हाला शेवग्याच्या शेंगा ह्याच्यात टाकायच्या असतील तर टाका किंवा सेपरेट शिजवल्या तरी चालेल. आता हळद आणि चिमूटभर हिंग. बघा आता हि हिंगाने छान स्वाद येतो. आता आपल्याला ह्याच्यात दोनच शिट्ट्या करायच्यात. आता आपलं इथं तयार झालेले आहे वाटण. आता त्याच्यामध्ये सोडा टाकून घेतला आहे, मीठ. आता हे छान मिक्स करून घेऊया, चांगलं हलवून घेऊया, म्हणजे मेदूवडे छान फ्लफी बनतात. आणि असं पाण्यामध्ये काढून बघायचं, वर तरंगलं की समजायचं आपलं बॅटर छान झालेलं आहे. चटणीसाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण हे सर्व घेतलेले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, मिरची, खोबरं, ओलं कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि साखर, एक ते दीड चमचा साखर. आता हे सर्व छान बारीक वाटून घेऊया. बघा इथं आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ह्याच्या अगोदर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझी चटणीची रेसिपी दाखवलेली आहे, तरीसुद्धा मी आता तुम्हाला दाखवते. बघा आता त्याच्यासाठी आपल्याला फोडणीला पहिलं सगळ्यात अगोदर मी दही टाकून घेते एक वाटी. आता फोडणीला आपल्याला जिरं, मोहरी आणि कढीपत्ता लागणार आहे. इथं मी फोडणीसाठी तेल गरम करायला लावलेले आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची एक चमचा. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं टाकून घ्यायचं.
बघू शकता मोहरी तडतडायला लागली. आता जिरं घेतले मी एक चमचा, जिरंसुद्धा टाकून घेऊया आणि कढीपत्ता. तुम्ही आहे ना दही नसेल टाकत चटणीमध्ये तर यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही चटणी करून बघा, खूप छान लागते चवीला. आपण चिंच कायम टाकतो पण दह्याची सुद्धा तुम्ही ट्राय करून बघा. आता कढीपत्ता टाकून घेतलाय आणि आता ही गरम गरम फोडणी आपल्याला आपल्या चटणीला द्यायची. बघू शकता जबरदस्त चटणी आपली इथं तयार झालेली. आता हे सर्व मिश्रण आपण हलवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व हलवून घेतले. आता आपलं इथं चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. आता हे साईडला ठेवूया चटणी आणि आपल्याला सांबरची तयारी करायची. तर आपली डाळ झाली का बघूया आपण. बघा आता त्यातल्या शेंगा सगळ्यात अगोदर पहिले आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण की आपल्याला डाळ ही मॅश करायची, मग शेंगा त्याच्यामध्ये मॅश होतील म्हणून सगळ्यात अगोदर शेंगा काढून घेतल्या. आता रवीच्या साहाय्याने किंवा असं फिक्सरच्या साहाय्याने तुम्ही छान डाळ घोटून घ्या. बघू शकता अशा पद्धतीने मी सांबरला ही डाळ छान घोटून घेते. त्याचे टॅमॅटो आतमध्ये शिजलेले असे मॅश झाले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने घोटून घ्या. आता सांबरसाठी लागणारं साहित्य बघूया. ही डाळ उकडून घेतलेली आहे, बघू शकता. आता त्याच्यासाठी आपल्याला बघा टॅमॅटो घेतले एक, एक कांदा, कढीपत्ता, चिंच, जिरं, मोहरी, लाल तिखट, बेडगी चटणी, चवीनुसार मीठ, सांबर मसाला आणि साखर लागणार. साखरच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता इथं मी दोन ते तीन पळी तेल टाकलेलं आहे पातेल्यात. आता छान गरम होऊन द्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ आवडतात का आणि तुम्ही मला सुचवत जा तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील, मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. बघू शकता इथं तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी टाकून घेऊया, जिरं टाकून घेऊया. आपली इथं फोडणी व्यवस्थित झाली की आपल्याला त्याच्यामध्ये मेथीचे चार दाणे टाकायचे आहेत. त्यांनी काय होतं, सांबरला खूप छान चव येते मेथीच्या दाण्यांनी. आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना कांदा टाकायचा आहे. मी इथं एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता हे छान तेलामध्ये होऊन द्यायचं आहे हा कांदा. बघू शकता तुम्ही इथं आपला कांदा होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लगेचच टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान गाळ होतोय होसपर्यंत आपल्याला ह्या कांद्यामध्ये कांद्या तेलामध्ये होऊन द्यायचं आहे. बघू शकता मी इथं एक मोठं कांदा एक टॅमॅटो सॉरी चिरून घेतलेले. ऑलरेडी एक टॅमॅटो आपण शिजताना टाकले आणि आत्ता एक टॅमॅटो टाकले, असे टोटल दोन टॅमॅटो लागलेत मला. बघू शकता मी आता व्यवस्थित ह्या कांद्याबरोबर हे टॅमॅटो मॅश झालं पाहिजे इतकरे इथपर्यंत त्याला ह्या तेलाबरोबर शिजवून घेऊया. आता इथं आपलं टॅमॅटो होत आलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये आपल्याला चिंच टाकून घ्यायची. चिंच बघा मी इथं एक मोठी म्हणजे जवळजवळ चार ते पाच तुकडे चिंचेचे ते टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित तेलामध्ये ते मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये ड्राय मसाले, एक चमचा मी बेडगी चटणी घेतली, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हा सांबर मसाला घेतला आहे दीड चमचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. छान तरी येसपर्यंत, कारण की आपण बेडगी चटणी टाकली ना त्याच्याने छान तरी येते. आता त्याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा ज्या उकडून घेतल्यात त्या ह्या मसाल्याबरोबर टाकूया. सांबरला ना शेवग्याचे शेंग आणि दुधू भो दुधी भोपळ्याने अतिशय उत्कृष्ट चव येते, एकदम साऊथ इंडियन टाईपच तो सांबर बनतो. बघा व्यवस्थित तेलामध्ये ह्या शेंगा परतून घेऊया आणि आता आपण जी डाळ घोटून घेतली ती टाकायची. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी किती पाहिजे त्यानुसार. आता त्याच्यामध्ये मीठ, साखर, आता हे छान उकळी येऊन देऊया. बघा इथं आपला सांबर पण तयार झालेला आहे. आता आपण तेल गरम करायला लावूया आणि वडे तयार करायचेत. बघा इथं तेल गरम झालेलं आहे, छोटासा तुकडा टाकून बघूया. व्यवस्थित तेल गरम झाले, वरती आले आपण टाकलेले बॅटर. आता आपण मेदूवडे बनवायला, ज्याला हाताने येत नसेल त्यांनी चाळणीच्या साह्याने अशी चाळणी ओली करायची, गाळणी आपली चहाची, आणि त्याच्यावर हे पीठ मेदूवड्याचं ठेवून अशा पद्धतीने तुम्ही मेदूवडा करा. बघा तुमच्या हाताला सुद्धा चटके लागणार नाहीत आणि एकदम एका एका आकाराचे सा येतात मेदूवडे, बघू शकता अशा पद्धतीने. आता तेल सॉरी पाण्याचा हात लावून व्यवस्थित त्याला सेट करून मध्ये एक होल पाडून घेऊया आणि आता आपल्याला हे तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून द्यायचे. पण गा गाळणी काय करायची, पुन्हा एकदा परत पाणी लावायचं. जसं जसं मेदूवडे तुम्ही कराल ना त्याच्यानंतर पाणी लावत जा, नाहीतर मग नाही पाणी लावलं तर चिकटून बसेल ते बॅटर. बघू शकता किती पटकन आणि इझी गाळणीच्या साह्याने तुम्ही मेदूवडे करू शकता. हातसुद्धा भाजणार नाहीत किंवा हात चिकटसुद्धा होणार नाहीत अशा पद्धतीने. आता आपण इथे अजून दोन दोन तीन मेदूवडे टाकून घेऊया आणि छान मीडियम गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचेत. पहिले तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडा मीडियम गॅस करायचा. एकदम स्लोसुद्धा गॅस करू नका, त्यांनी काय होतं वडे आहेत ना तेल पितात, त्यामुळे medium to high, medium to अशा गॅसवरच तुम्हाला वडे तळायचेत. बघू शकता इथं मी मीडियम गॅस केला आहे ना, आता असे गोल्डन ब्राऊन होसपर्यंत आपल्याला खरपूस होसपर्यंत हे वडे तळून घ्यायचेत. इथं आपले वडे तयार झालेले आहेत, बघू शकता. हा हा काय कुरकुरीत, बघा कसा आवाज येतो, एकदम एकदम जबरदस्त खुसखुशीत असे आपले वडे बनलेले आहेत कुरकुरीत.
आवाजावरूनच कळतंय ना. आता आपण इथं प्लेटिंग करून घेऊया. इथं मेदूवडे आपण तयार केलेले, ते सांबर आणि त्याच्याबरोबर एक नंबर अशी आपली चटणी. आहा, एक नंबर हा बेत बनलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीचे मेदूवडे आणि कसे बनले होते तुमचे नक्की करा, सांगा मला कमेंट करून. आणि तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटूया पुन्हा.
मी दाखवलेल्या कुरकुरीत अशा मेदूवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.